आपण पाहताय महाधुरळा.
विधानसभा निवडणुकीत केलेल्या बंडखोरीचा दणका भारतीय जनता पक्षाने जतमधील दोन नेत्यांना दिलेला आहे. त्यामध्ये माजी आमदार विलासराव जगताप आणि माजी सभापती रवी तम्मनगौडा यांचा समावेश आहे. जगताप यांच्या मदतीने रवी तम्मनगौडा यांनी जत विधानसभा मतदारसंघात यावेळी बंडखोरी केली होती. तेथे गोपीचंद पडळकर हे भाजपचे उमेदवार निवडून आले, पण रवी तम्मनगौडा यांच्या बंडखोरीमुळे भाजपमधील एकूणच गटबाजी उफाळून आली होती. या पार्श्वभूमीवर आता भाजपनं कारवाईचा बडगा उगारलेला आहे. मुळात विलासराव जगताप यांनी लोकसभा निवडणुकीत संजय काका पाटील यांना थेट विरोध करून भाजपमधून बाहेर पडण्याचा निर्णय घेतला होता. आता मात्र त्यांची आणि रवी तम्मनगौडा या दोघांची पक्षातून बाहेर या दोघांना काढण्यात आलेलं आहे. यांची हकालपट्टी करण्यात आलेली आहे. यांना निलंबित करण्यात आलेलं आहे. त्यामुळं आता जतमधील भाजपची जी काय गटबाजी होती ती पुन्हा एकदा आता स्पष्ट झालेली आहे. या पार्श्वभूमीवर आता हे दोन नेते आगामी राजकारणात कोणती भूमिका घेणार याकडे संपूर्ण जत तालुक्याचे लक्ष लागलेले आहे.